Welcome मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि आता उद्या सकाळी पेपरला सविस्तर माहिती सर्वांना भेटणारच आहे. परंतु तत्पूर्वी आपल्या कृषी विभागासाठी, कृषी शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पात काय तरतुदी आहेत हे आपण थोडक्यात माहिती करून घेऊया. आजचा जो अर्थसंकल्प आहे, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी सादर केला. पन्नास लाख कोटी रुपयाचा हा अर्थसंकल्प होता आणि कृषी क्षेत्रासाठी किती तरतूद केलेली आहे तर एक पॉईंट एकाहत्तर लाख कोटी, म्हणजेच जवळपास एकूण अर्थसंकल्पाच्या तीन पॉईंट अडतीस टक्के अशा प्रकारे तरतूद केलेली आहे. शेतकरी बंधूंनो, हा जो अर्थसंकल्प आहे यामध्ये शेतीसाठी काय केलेलं आहे तर किसान क्रेडिट कार्ड जे आहे यामध्ये कर्ज जे आहे आता तीन लाख रुपये मिळत होतं तर ते या वर्षापासून पाच लाख रुपये तेपर्यंत वाढ केलेली आहे. कार्ड्स म्हणजे कर्ज मर्यादा जी आहे ही पूर्वी तीन लाख होती, ती आता पाच लाख करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा देशातील जवळपास पावणे आठ कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. म्हणजे यामध्ये शेतकरी आणि मच्छीमारी सर्व आले. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देशातील सात कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सहज कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना अन्नधान्य कृषी योजनेचा लाभ मिळणार आहे. तर महाराष्ट्र देशामधले जे काही शंभर जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये डाळीचं उत्पादन कमी आहे अशा जिल्ह्यासाठी धनधान्य कृषी योजना सुरू करण्यात आली आहे आणि त्याचा लाभ जवळपास एकशे सत्तर लाख शेतकऱ्यांना होणार आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये राज्यासोबत भागीदारी करण्यात येईल. कमी उत्पादन असलेले शंभर जिल्हे निवडून तिथे काम करण्यात येणार आहे. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. याशिवाय डाळीसाठीच्या आत्मनिर्भरता मोहिमेची घोषणा करण्यात आलेली आहे. तूर, उडीद, मसूर उत्पादनावर याद्वारे भर दिला जाणार आहे.